मैत्रिणींनो, आज आपण नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी अर्धा किलो पोहे भिजत घालू घातले होते आणि बघा पाणी निथळून ठेवलं होतं. तर अशा प्रकारे मी सुट्टे करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. बघा किती सुट्टे झालेले आहेत, कारण आपल्याला पोहे बनवताना खालीच सुट्टे करून घ्यायचे आहे, नाहीतर हलवताना खूप त्रास होतो आणि ते गाठी पण फुटत नाहीत. चला तर आता आपण खाली खालीच मीठ टाकून घेऊया आणि थोडीशी हळद टाकून घेऊया. आता हे आपल्याला खालीच मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. मग अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं आपल्याला पोहे बनवण्यासाठी भांडं ठेवलेलं आहे. इथे हिरवी मिरची मी जाड जाड तुकडे करून घेतलेले आहेत आणि खूप सारा बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, शेंगदाणे. चला तर आता आपण पोहे बनवण्यासाठी घेऊया. चला तर तेल टाकून दिलेलं आहे, आता आपण कढीपत्ता टाकून देऊया. आता मोहरी टाकून देऊया, थोडंसं जिरं टाकून देऊया आणि हे छानसं हलवून घेऊया. मिरची छानसं परतून घ्यायची आता आपल्याला. चला तर मिरची छानशी परतून झालेली आहे आपली. आता आपण हा कांदा यामध्ये टाकून देऊया. चला तर कांदा छानसा परतलेला आहे. आता आपण पोहे टाकून देऊया. प्रकारे मी पोहे टाकून दिलेले आहेत. छान आपण असं हलवून घेऊया. चला तर छानसे हलवून झालेले आहेत. आता आपण यावरती झाकण ठेवून देऊया.
म्हणजे आपले पोहे छानसे होतील. चला तर झाकण काढून बघूया. मस्त झालेले आहेत आपले पोहे. चला तर चला तर आपण आता त्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया आणि कोथिंबीर. झाले की नाही आपले पोहे? चला तर आता मी सर्व करून घेते. अशा प्रकारे आपले पोहे तयार झालेले आहेत, पोहे आणि चहा.